शेरों के जैसे भिड़े, पीछे कभी न हटे, सबके लिए है खड़े, सारे जहां से लड़े. करता तू करता तू करता तू करता तू करता तू करता तू करता तू. शेरों के जैसे भिड़े, पीछे कभी न हटे, सबके लिए है खड़े, सारे जहां से लड़े. पेड़ों की छाँव सा, रब की दुआओं सा, दिन में उजाला है, दुख में सहारा है.
सर्वतोपरी कार्य ते करत होते.
रातों की नींद.
एक प्रसंग असा आहे त्यांच्या बाबतीमध्ये, तो वाखाणण्याजोगे आहे. तो असा आहे की आरोपीने जेव्हा त्या ठिकाणी पळ काढला आणि अतिशय परिस्थिती अशी होती की आरोपी हाती लागतो का नाही लागतो, आणि आरोपी ज्यावेळेस त्या ठिकाणी त्या गाडीतून पळ काढला तेव्हा त्या आरोपीच्या पाठीमागे आमचे बंधू संजय गायकवाड इतकं कौतुक करण्यासारखे त्या ठिकाणी आरोपीला त्यांनी सोडलं नाही, परंतु त्यांच्या पाठलाग असा पाठलाग केला, असा पाठलाग केला, असा पाठलाग केला, शेवटी ते खाली कोसळले आणि त्यांचा पूर्ण हात फ्रॅक्चर झाला. एक हात फ्रॅक्चर आहे त्यांचा पूर्णपणे, इथपर्यंत इथपर्यंत पूर्णपणे त्यांना टाके, परंतु आरोपीला त्यांनी सोडलं नाही. शेवटी त्यांनी आरोपी पकडला आणि त्यांना त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला दाखल केलं. त्यासाठी जोरात टाळ्या होणं फार गरजेचं आहे. हे अशा अनेक प्रकारच्या कामगिरी प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी करत असतात पोलीस स्टेशनमध्ये. अर्थात हे जेव्हा तुम्ही करता तेव्हा हा देश सुरक्षित राहतो, एवढं मात्र नाही. हा देश सुरक्षित का राहतो? कारण या भारतातील महाराष्ट्र पोलीस जो आहे तो सर्वात अग्रेसर पोलीस आहे संरक्षणाच्या बाबतीमध्ये, देखरेखीच्या बाबतीमध्ये, सर्वांच्याच बाबतीमध्ये. अहो, काही लोक दोन हजार एकोणावीस वीस एकवीसच्या कालखंड असा असा होता, अक्षरशः मुलगा असो, आई असो, वडील असो, पत्नी असो, कोणत्या ठिकाणी त्यांचं निधन होत आहे, कोणत्या हॉस्पिटलमध्ये ते मरत आहेत, त्यांचं प्रेत कोणत्या ठिकाणी जाळलं जात आहे हे सुद्धा आपल्याला कळत नव्हतं. आणि अशाच वेळी हे महाराष्ट्राचं पोलीस दल कुठल्याही प्रकारची तमा न करता कोरोना कालावधीमध्ये अतिशय तत्पर होतं, कसलीच तमा त्यांनी बाळगली नाही आणि या देशाचा, या महाराष्ट्राचा त्या कालावधीमध्ये सांभाळ करत होते. घरून फोन आला, अहो कसे आहेत तुम्ही? हा मी ठीक आहे, व्यवस्थित आहे. तोंडातला मास्क काढू नका. नाही काढणार. घरची काळजी असायची, प्रत्येक कुटुंब हे अधिक वाट बघत असायची, परंतु पोलीस दलातील लोक हे जवळजवळ दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस दिवस घरी नसायचे. या कोरोना कालावधीमध्ये जी कामगिरी केलेली आहे ती अतिशय कौतुकास्पद आहे. वाखाणण्याजोगी कामगिरी पोलीस दलाने या ठिकाणी केलेली आहे आणि म्हणून तुम्हा सर्वांचं याचं कौतुक या ठिकाणी करणं फार अभिप्रेत ठरतं आणि अतिशय सर्वांचं या ठिकाणी मी कौतुक करू इच्छितो त्या कामासाठी. तर अशा प्रकारची या ठिकाणी ही कामगिरी जी आहे ही कामगिरी पोलिसाव्यतिरिक्त दुसरं कोणी करू शकत नाही. कसं असतं, अधिकाऱ्यांवरती असणारी जबाबदारी जी आहे ही जबाबदारी त्यांच्यावरती असली तरी सुद्धा खऱ्या अर्थाने ही जबाबदारी पार पाडली जात असते पोलीस खात्यांकडनं, पोलिसांकडनं. आदेशानुसार कामं पार पाडणं गरजेचं असतं आणि त्यानुसार ही कामगिरी केली जात असते. आणि अशा प्रकारची या देशाची आणि या राज्याची आणि आपलं हे संरक्षण या ठिकाणी तुमच्या माध्यमातून होत असतं. आणि म्हणूनच काही मी जास्त बोलणार नाही, कारण की बोलण्यासारखं खूपच काही आहे, कारण बऱ्याच लोकांना बोलायचं असेल. आणि म्हणूनच हा सेवानिवृत्तीचा जो काळ आहे, आज तुम्ही या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहे, कारण की साधारणपणे प्रत्येक लोक या ठिकाणी वयाच्या अठरा अठरा वर्षी आणि एकोणावीस आणि एकविसाव्या वर्षी रुजू झालेले आणि म्हणून त्यांची सेवा जी आहे का साधारणपणे अडतीस वर्ष.
Hi family, welcome to my channel. आज आमच्या काकांचा रिटायरमेंट प्रोग्राम आहे जो ऑफिसमध्ये झालेला आहे आणि आता आम्ही काकांची घरी येण्याची तयारी करतो आहोत आणि खूप सेलिब्रेशन चालू आहे. तर चला मग आपण एन्जॉय करूया.
है दिल लाया है बहार, अपनों का प्यार क्या कहना।
मिले हम छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना। खिले खिले चेहरों से आज घर है मेरा गुले गुलजार, क्या कहना।
खिले खिले चेहरों से आज घर है मेरा गुले गुलजार, क्या कहना।
ऐ दिल लाया है बहार, अपनों का प्यार, क्या कहना।
मिले हम छलक उठा खुशी का खुमार, क्या कहना।
हम तुम यूं ही मिलते रहे, महफिल यूं ही सजती रहे.
बस प्यार की यही एक धुन हर सुबह शाम बजती रहे.